महाराज यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व समाज बांधव व वरणगाव शहरातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, खरं म्हणजे ह्या सर्व संतांनी काही फक्त एका समाजासाठी कार्य केलेलं नाही आहे. या संतांचे जे संदेश होते हे आपल्या देशामध्ये असलेल्या सर्व समाजांसाठी एक आदर्शाचे संदेश होते. आणि तो संदेश हा असा होता की सर्व जाती धर्माच्या लोकांनी सलोख्याने आणि एकोप्याने राहावं आणि याच्यातून एक सामाजिक सलोखा राखला जावा आणि समाज जीवन एकरूप होऊन आपलं समाजाची सेवा करता करता आपण देशाची सेवा कशी करू शकतो अशा पद्धतीचं एक या लोकांचा संदेश होता, या संत मंडळींचा. परंतु आजकाल काय झालंय की प्रत्येक संत महात्मे आपण जातीपुरते मर्यादित करून घेतलेले आहे. म्हणजे आता शिवाजी महाराजांची जयंती आली म्हणजे फक्त मराठा समाजाने पुढाकार घ्यायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की फक्त बौद्ध समाजाने पुढाकार घ्यायचा, संत रविदास महाराजांची जयंती आली की फक्त चर्मकार समाजाने पुढाकार घ्यायचा. तर म्हणजे मुळात ह्या लोकांची अशी अपेक्षा नव्हतीच कधी. त्यांनी जे संतांनी जे महान कार्य केलेलं आहे की सर्व समाजाने एकरूप होऊन आणि आपण जयंती कशाकरता साजरी करतो की ह्या निमित्ताने सर्व स्तरातील लोकांनी एकत्र येऊन या लोकांनी जो काही आपल्याला संदेश दिलेला आहे तो आपल्या जीवनामध्ये कुठेतरी आचरणात आपण आणू शकतो का, या पद्धतीचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. मग अशा आल्यानंतर समाज बांधवांनी खंत बोलून दाखवली की अजूनही समाज बांधवांसाठी एक रोहिदास संत रोहिदास महाराज समाजाचं मंगल कार्यालय किंवा मंगल कार्यालय म्हणजे सभागृह असावं. आणि योगायोगाने सुनील भाऊ आपले नगराध्यक्ष इथे हजर आहेत, त्यांनी ते काय शब्द दिला ते त्यांच्या याच्यातच सांगतील, तर मी तो माझा अधिकार नाही आहे. सुनील भाऊ आता आपल्याला त्याविषयी अधिक मार्गदर्शन करतील. सुनील भाऊ.
रविदास महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित भुसावळ पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय राजेंद्र भाऊ गुरु राजेंद्र भाऊ चौधरी, त्यानंतर आमचे आदरणीय आजची ही संत रोहिदास महाराजांची जयंती आहे, शहात्तरावी जयंती. या जयंतीनिमित्त मी महाराजांना इथे विनम्र अभिवादन करतो आणि संपूर्ण समाज बांधवांना मी इथे शुभेच्छा देतो जयंतीनिमित्त. आणि अनेक दिवसापासूनची खंत होती की संत रोहिदास महाराजांच्या नावानं आपण काहीतरी या वरणगाव शहरामध्ये केलं पाहिजे.
आणि ते होत नव्हतं. परंतु मी आता या महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी इथे समाज बांधवांना इथे सांगू सांगणार आहे की नक्कीच लवकरात लवकर एक आपण संत रोहिदास महाराजांच्या नावानं एक चांगल्या प्रकारचं एक मंगल कार्यालय असेल किंवा एक सामाजिक सभागृह असेल, ते सभागृह नगर परिषदेच्या माध्यमातून उभं करण्याचं मी इथे पूर्ण प्रयत्नशील त्या माध्यमातून आहे. आणि पूर्ण ताकद निशा आपण जे आहे ते सभागृह जे राहिलेले स्वप्न जे आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम नगर परिषदेच्या माध्यमातून याच्यामध्ये आपण करूया. एवढा प्रकारचा इथे मी समाज बांधवांना इथे आश्वस्त करू इच्छितो. शेवटी अडथळे येत राहतात, ते अडथळे पार करत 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 आपल्याला हे जे आहे हा संकल्प त्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचा आहे. पण तुम्ही मागे नको राहा की एकदा सांगितलं त्यानंतर तुम्ही मागे हटजाव ऐसा कार्यक्रम एकदा त्या गोष्टीच्या पाठपुरावाच्या मागे लागलं की पाठपुरावा तुम्हाला करावा लागणार आहे. त्याकरता ह्या पाठपुराव्यासाठी तुम्ही सुद्धा सक्रिय त्या माध्यमातून राहावं आणि जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत हा पिछा सोडू नका, नाही तर मग काय आता रातगी बातगी अशा गोष्टी त्या माध्यमातून होऊ नको त्या सतीश भाऊ. आणि आम्ही प्रयत्नशीलच आहे की त्याला श्रद्धाताई आल्या नगरसेवका, वैशालीताई धनगरी आल्या इथे, त्याकरता संपूर्ण नगरपालिका तर इथे आहेच. आता काही टेन्शन घेऊ नका कोणत्या गोष्टीचं. आपली जी इच्छा आहे ते नक्कीच मंगल कार्याची इच्छा जी आहे सामाजिक सभागृहाची, ते नक्की आपण त्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न हा माझा शंभर टक्के त्या माध्यमातून असेल. एवढा मी शब्द त्या माध्यमात येतो. सर्व समाज बांधवांनी महाराजांनी म्हटलंय मन चंगा तर कटोती में गंगा. त्याकरता मन जर कधी साफ जर कधी असेल तर गंगा बरोबर आपल्या याच्यापर्यंत येऊन सर पोहोचते. आणि ते गंगा तुम्ही मला जे आशीर्वाद त्या माध्यमातून दिले, ही गंगा या निवडणुकीच्या माध्यमातून दिलीच ना, तुमच्या समाजांचा भरभरून अशा प्रकारचा पाठिंबा मला दिला आणि म्हणून मी एक तुमच्यासारख्या एक सामान्य कुटुंबातल्या माणसाला लोकनियुक्त नगराध्यक्ष होता आलं. त्याकरता मी संपूर्ण समाज बांधवांचे मनापासून इथे आभार याच्यामध्ये मानतो. आपण एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम दरवर्षी करता आणि करत राहा. जे काही असेल आमचे भरत भाऊ एकदम म्हणजे हनुमानाची ही उपमा आम्ही त्या माध्यमातून भरत भाऊंना इथे देतो. या भरत भाऊंना सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय सहकार मित्र आदरणीय चंद्रकांत हरिबडे सर इथे आले, सरांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या उपनगर अध्यक्ष सौभाग्यवती अरुणाताई इंगळे या सुद्धा इथे आले आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वा किती योगायोग, संत रोहिदास महाराजांची जयंती आणि ताईंचा वाढदिवस, त्याकरता ताईंचंही मनापासून इथे स्वागत करूया. आणि यापुढे सतीश भाऊ
सतीश चंदने आणि मी जेव्हा सरपंच झाली तेव्हापासून आम्ही ही जयंती आमच्या नगरपालिकेमध्ये, तेव्हा ग्रामपंचायत होती, तिथं आम्ही चालू केलेली होती. तिथे मग आम्ही फोटो आणला, म्हटलं नाही आपण सर्व जयंती करतो आणि हे जयंती का नाही, तर तेव्हापासून आम्ही दोघे जणांनी ही जयंती चालू केली आणि यांचा पुढचा वारसा आता सतीश चंदने आणि हे सर्व आपल्या लोकांनी चालू ठेवलेला आहे. भाऊ म्हणतात ताईला प्रथम मिळतं, भाऊ मला प्रथम नगराध्यक्ष मिळतं, पण हे तुमच्या आशीर्वादामुळे मिळतं. मी स्वतः एकटीच्या काही होऊ शकत नाही. सरपंच बी तुम्ही सोबत होते, माझ्यासोबत होते. सतीश चंदने यांनी माझ्यासाठी राजीनामा दिला आणि म्हणे मी वहिनी साहेबांना देईन अडीच वर्ष, तर त्यांनी राजीनामा देऊन मला आमच्या पक्षात आले आणि मला सरपंच बनवलं. मी त्यांचे सुद्धा आभार मानते. आणि आता मी उपसरपंच, उपनगराध्यक्ष मी झाली तर या सर्व जनतेच्या भरोश्यावरच झाली. जे मला पद मिळतात, चार वेळा मी निवडून दिलं आणि माझ्या पक्षाने सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला, गिरीश भाऊंनी विश्वास ठेवला, रक्षाताई खडसे आणि संजू भाऊ सावकारे यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या गावची जनता, मी तर त्यांचे एवढे आभार मानते, मी त्यांच्या ऋणी आहे की त्यांनी मला हा वार्ड माझ्याकडेच आहे, मला चार वेळा निवडून दिलं, असे त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार मानते.